Parijaatkitchenमध्ये आज आपण उन्हाळ्याच्या दिवसात पोटाला थंडावा देणारे मऊ लुसलुशीत असे आणि कोकणातील पारंपरिक पदार्थ म्हणून ओळखले जाणारे दडपे pohe कसे बनवायचे ते बघणार आहोत. दडपे pohe बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणी हे pohe ताकामध्ये बनवतात तर कोणी नारळाच्या पाण्यामध्ये. तर चिवट न होता दडपे pohe अगदी मऊ लुसलुशीत कसे होतील हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. नमस्कार, Parijaatkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. दडपे pohe बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 1.5 कप pohe घेतलेत. pohe नीट चाळून स्वच्छ निवडून घेतले. pohe घेताना रोजचे आपले कांदे पोह्याचे pohe असतात तेच घ्यायचे. आता पोह्यांमध्ये आपल्याला नारळाचं पाणी घालायचे, तर इथे मी 0.75 वाटी नारळाचं पाणी या पोह्यांमध्ये घालून घेते. नारळाच्या पाण्याऐवजी तुम्ही ताकसुद्धा वापरू शकता, बऱ्याच ठिकाणी ताक वापरलं जातं. आता हे नारळाचं पाणी पोह्यामध्ये टाकून घेतल्यावर हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आता पाणी मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून याला 10 मिनिटं असंच ठेवून घेऊ. आता इथे एका प्लेटमध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला. वाटीने मोजायला गेलं तर 3 वाटी pohe असतील तर 1 वाटी आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांद्यामध्येच आपल्याला 1 वाटी किसून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. अर्धी ते पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, कोथिंबीर जास्तच घालायची. तसंच चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सोबतच 1.5 चमचा साखर घालायची. याला आता मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घातलेले मीठ आणि साखर व्यवस्थित एकजीव होऊन या मिश्रणाला पाणी सुटण्यासाठी आपण याला हातानेच अशा प्रकारे मिसळून घ्यायचं. अशा प्रकारे हाताने मिक्स करून घेतल्यामुळे काय होतं तर सगळ्या चवी छान अशा एकजीव होतात, तसंच हे दडपे pohe चिवट होत नाहीत. तर 1 मिनिटभर मीठ आणि साखर या सगळ्याला व्यवस्थित असं चोळून घेतलं. आता यामध्ये घालायच्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं मिश्रण आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे याला अजून पाणी सुटेल आणि pohe चिवट होणार नाहीत. आता एका तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे. तर इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. लो फ्लेमवरच शेंगदाणे तळून घ्यायचेच, म्हणजे ते अगदी कुरकुरीत होतात. आता शेंगदाण्याचा कलर लालसर झाला आहे आणि साल तडकू लागला आहे. आपण यांना आता काढून घेऊयात. आता त्याच तेलामध्ये आपण फोडणी करून घेऊ. त्याकरिता 1 चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण घालणार आहोत हिंग, त्यानंतर कढीपत्त्याची पानं.
आता ही फोडणी आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यावरच ती आपण पोह्यांवर घालून घ्यायची. दुसरीकडे आता आपण जे pohe नारळाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते सुद्धा हलकेसे भिजले गेलेत. याला असं चमच्यानेच मोकळं करून घ्यायचं. आता हे जरी चिवट वाटत असले तरी ते नंतर मऊ होतील. आता कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं जे आपण मिश्रण बनवून घेतलं होतं त्यालासुद्धा आता पाणी सुटलं आहे. ते मिश्रण आता आपण या पोह्यांमध्ये चांगलं एकजीव करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदा, खोबरं, कोथिंबीरीच्या मिश्रणाच्या चवी या पोह्यांना अगदी चांगल्या प्रकारे लागले जातील. तसंच पोह्यांना ओलसरपणा येऊन ते चिवट होणार नाहीत. आता हे मिश्रण मी 2 ते 3 मिनटं चांगलं एकजीव करून घेतलं. यामध्ये आता आपण बनवून घेतलेली फोडणी घालूयात. फोडणी पूर्णपणे थंड झाल्यावरच यामध्ये घालायची, नाहीतर पोह्यांना पाणी सुटू शकतं. आता या पॅनला जी फोडणी लागलेली असेल ती सुद्धा अशा प्रकारे त्यामध्ये थोडेसे pohe घालून अशा प्रकारे काढून घ्यायची. आता फोडणी पोह्यांमध्ये चांगली एकजीव करून घ्यायची, जेणेकरून प्रत्येक पोह्याला ही फोडणी अगदी व्यवस्थितरित्या लागली गेली पाहिजे. एकीकडे लागली एकीकडे नाही लागली असं व्हायला नको. तर इथे मी व्यवस्थित अशी फोडणी पोह्यांमध्ये एकजीव करून घेतली. आता यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे घालूयात. शेंगदाणेसुद्धा आपण या पोह्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. तर इथे आपले उन्हाळ्याच्या दिवसात नाश्त्यासाठी एक उत्तम ऑप्शन असणारे, शरीराला थंडावा देणारे असे दडपे pohe बनवून तयार झाले. फोडणी यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर लिंबाचा रस तुम्ही घालू शकता किंवा सर्व करताना देखील लिंबाची फोड देऊन सर्व करू शकता. तर इथे आपले दडपे pohe बनवून तयार झालेत. तर रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.